मध्ये ना मी एका कार्यक्रमाला गेलो व्याख्यानासाठी. मी असं कार्यक्रमाला गेल्यावर सांगत असतो विद्यार्थ्यांना की थोडं मोबाईल कमी वापरा, हे वापरा, आणि आनंदामध्ये असं एक आवाहनही करत असतो की खूप महागाचा असेल आणि तुम्हाला वाटले कोणाला तरी भेट द्यायचं तर मला देऊन टाका, असं बोलतो. त्या व्याख्यानामध्ये मी बोलल्यानंतर ते एक, एक सर होते, ते खूप छान बोलले. ते बोलले, सर आजकाल मुलं आणि मुली असं वागतायत की जसं काही त्यांना मोबाईल सोबत लग्नच करायचं, लाईफ पार्टनर. मला भारी वाटलं आणि मुलं सुद्धा खूप हसले. खरंच लक्षात घ्या, याच्यातला मजेचा भाग बाजूला ठेवा, पण बघा आपण आपल्या जोडीदारासोबत जेवढा वेळ घालत नाही रात्रंदिवसाचा, तेवढा जास्त वेळ माणूस मोबाईल सोबत आहे की नाही? एक अशी निर्जीव वस्तू ज्याला आपण आपल्या आयुष्यामध्ये सर्वात महत्वाचं स्थान दिलं. म्हणून ते म्हणाले की असं वागतायत की जसं काय मोबाईल सोबत लग्न करतायत. याच्यावरून भविष्यात कुटुंबामध्ये नको वादविवाद व्हायला, बरोबर आहे ना? चला.